नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत महाराष्ट्रीयन वांग्याचे भरीत कसे बनवायचे. तर पाहू कसे करायचे वांग्याचे भरीत. असं हे एक वांगं मी मार्केटमधून आणलेलं आहे भरितासाठी. तर ही मोठी वांगी अशी मिळतात कोणत्याही मार्केटमध्ये, भाजी मंडईमध्ये. तर तसं मी वांगं आणलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं आहे, पुसून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावर अशा चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने टोची मारून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत उष्णता गॅसची जाते. आणि त्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचं. तेल जर असं चोळून घेतलं की ते चांगलं भाजतं. आणि एका जाळीच्या साहाय्याने गॅसवर जाळी ठेवून त्याच्यावर हे वांगं भाजत ठेवायचं. सगळ्या बाजूने भाजून घ्यायचं छान, म्हणजेच भरितासाठी खूप छान होतं. तर हे मी आता गॅसवर ठेवून भाजून घेते. वांगं भाजत आहे गॅसवर, तोपर्यंत आपण इकडे एक कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा, एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. आणि त्यानंतर एका बाउलमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालायची. त्यानंतर वांगं गार झाल्यानंतर त्याच्यावरचे सर्व टरफलं काढून घ्यायची, सहज निघतात ती तेल लावल्यामुळे. आणि वांगं आतल्या साईडला काढून घेतल्यानंतर किडकं आहे का बघायचं, जर कीड लागली असेल तर तेवढा भाग काढून टाकायचा आणि मगच ते वांगं बारीक करून घ्यायचं आहे. सर्व वांगं भाजलेलं कुस्करून घेतल्यानंतर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातलेल्या असलेल्या बाउलमध्ये ते सर्व आपण वांगं परत कुस्करायचं आणि पूर्ण एकजीव करायचं. त्यानंतर त्यात आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला घालायचा, मीठ चवीनुसार घालायचं आणि सर्व मिक्स करायचं. त्याच्यानंतर एक चमचाभर थोडंसं तेल घालायचं आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर हे भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर आपण सर्व करू शकतो, चपातीवरसुद्धा खाऊ शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्की हे अशा प्रकारे भरीत वांग्याचं करून बघा आणि भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. खूप छान होते, नक्की हे ट्राय करा. खरोखरच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळतील.